साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, निरीक्षक शेखर माने, माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड, माजी शहराध्यक्ष शंकर पाटील, विद्यमान शहराध्यक्ष सुधीर खरटमल आदी मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर सुशील रसिक सभागृह इथं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड यांना शहर मध्य विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळावी म्हणून पीजी ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी जयंत पाटील यांना निवेदन दिलं. जयंत पाटील यांनीही निवेदन स्वीकारून आम्ही लवकरच यावर विचार करू असं आश्वासन दिलं. या प्रसंगी घोषणाबाजी करण्यात आली.